जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 30 नोव्हेंबर इसवी सन 1656 मुअज्जमने दिल्ली सोडली. मुहम्मद आदिलशहाचा मृत्यू झाला त्याच दिवशी त्याचा मुलगा अली याला उत्तराधिकारी घोषित करून बडी बेगम व वजीर मुहम्मद खानने गादीवर बसला. त्यावेळी अली आदिलशहा फक्त 18 वर्षाचा होता. आदिलशहा सरदारांमध्ये या घटनेनंतर लगेच अंतर्गत कलह सुरू झाला. कर्नाटकातील छोट्या राज्यांनी या संधीचा फायदा घेऊन हातून गेलेले काही प्रांत पुन्हा जिंकले. त्याचवेळी मुघलांनाही ह्यात त्यांची पोळी भाजून घ्यायची होती. 9 नोव्हेंबर 1656ला औरंगजेबला आदिलशहाच्या मृत्यूबद्दल सांगण्यात आले. त्याने हा निरोप शहाजहानला पाठवला व आदिलशाही विरुद्ध कारवाईसाठी कुमक मागवली. 25 नोव्हेंबर 1656ला शहाजहानने त्याचा मुलगा मुअज्जम ह्याला 20,000 सैन्यानिशी औरंगजेबाकडे जायला सांगितले. 30 नोव्हेंबर 1656ला मुअज्जमने दिल्ली सोडली. 30 नोव्हेंबर इसवी सन 1657 छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण बंदराजवळील दुर्गाडी गोटाचे बांधकाम सुरू केले. हा भाग निजामशाही म्हणजेच अहमदनगरच्या अस्तानंतर आदिलशाही म्हणजेच विजापूरच्या ताब्यात आला. इसवी सन 1636 नंतर आदिलशाहीच्या ताब्यात असलेल्या या प्रदेशाचा ताबा छत्रपती शिवाजी महाराजांनी 24 ऑक्टोबर इसवी सन 1657 मध्ये घेतला. त्यावेळी महाराजांनी कल्याणबरोबर भिवंडी ही ताब्यात घेतली. कल्याणसारखे महत्त्वाचे बंदर ताब्यात आल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी येथे किल्ला बांधण्याचा आदेश दिला. आबाजी महादेवांना येथे किल्ला बांधण्यासाठी पाया खोदताना या पायामध्ये अमाप द्रव्य सापडले. दुर्ग बांधत असतानाच द्रव्य मिळावी ही दुर्गादेवीचीच कृपादृष्टी समजून किल्ल्याचे नाव दुर्गाडी ठेवण्यात आले. दुर्गाडी किल्ल्याच्या आश्रयाने शिवाजी महाराजांनी आपले आरमार उभारण्यासाठी येथे गोदी निर्माण केली. या गोदीतून लढाऊ जहाजांची निर्मिती केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याकरिता पोर्तुगीजांचे सहाय्य घेतले. निर्माण झालेल्या आरमाराने पुढे मुंबईच्या इंग्रजांना, वसईच्या पोर्तुगीजांना तसेच जंजिराच्या सिद्दीला दहशत बसवली. छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्याच्या आश्रयाने भारतीय आरमाराचा पाया घातला. 30 नोव्हेंबर इसवी सन 1667 हिंदू धर्माच्या व लोकांच्या रक्षणासाठी छत्रपती श्री शिवाजी महाराज कसे वागत याचे एक उद्बोधक उदाहरण म्हणजे 30 नोव्हेंबर इसवी सन 1667 रोजी गोव्याहून लिहिलेल्या इंग्रजी बातमीपत्रात आले आहे.
यावेळी गोव्याच्या व्हॉइसरॉयने ख्रिस्ती धर्मप्रसाराचे कंकण पुन्हा बांधले व तेथील 4 पादऱ्यांचा बारदेशांतून बाहेर पडून जवळच्या मुलुखातील हिंदूंना पेचात पकडून ख्रिस्ती करण्यास व जे तसे करण्यास तयार नसतील त्यांचा नाश करण्यास सुरुवात केली. हे ऐकून छत्रपती श्री शिवाजी महाराज संतापले व त्यांनी त्या प्रदेशावर स्वारी करून पोर्तुगीजांना दहशत बसवण्यासाठी पुष्कळ ख्रिस्ती लोकांना त्यांनी ठार केले आणि पुष्कळांना कैद केले. 4 पादऱ्यांचा शिरच्छेद करविला. ही बातमी ऐकून गोवा व्हॉइसरॉयला धडकी भरली व त्याने आपली हिंदूंचा नाश करणारी धर्मज्ञा मागे घेतली. छत्रपती शिवाजी महाराज धर्माच्या बाबतीत दुराग्रही नव्हते, पण स्वधर्मनिष्ठ खास होते. 30 नोव्हेंबर इसवी सन 1686 छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब दक्षिण जिंकून घेण्यासाठी स्वराज्यावर चालून आला. महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराज राज्यपदावर आल्यापासून त्यांनी मुघलांना सर्वच आघाड्यावर टक्कर दिली होती. पण शंभूराजे स्वराज्यासाठी लढत असताना स्वराज्यातील काही लोक मुघलांना आणि पोर्तुगीजांना सामील होत होते. इंग्रजांच्या बातमीनुसार फेब्रुवारी 1685 मध्ये गोव्याजवळ राहणारा देसाई संभाजीराजेंना सोडून पोर्तुगीजांना मिळाला होता. कारवारच्या बाजूलाही देसाई व सावंत यांनी बंडखोरी चालू केली. याच दरम्यान मुघल सैन्य खेळणा, पन्हाळा, मिरज व बेळगाव या भागात शिरण्याचा आक्रमक प्रयत्न करत होते. एप्रिल 1686च्या दरम्यान मिरजेचा आदिलशाही किल्लेदार असद खान याने मिरजेचा किल्ला मुघलांच्या हवाली केला. हा किल्ला हाती आल्याने मुघलांना तेथे राहण्यासाठी जागा मिळाली. त्यामुळे मुघलांनी अधिक आक्रमक होत कोल्हापूर, पन्हाळा, बेळगाव या भागात हालचाली सुरू केल्या. याच दरम्यान इंग्रजांनी स्वाली मरीनहून लंडनला पाठवलेल्या पत्रात मुघलांनी पन्हाळा किल्ल्याला वेढा दिल्याचा उल्लेख आहे. 30 नोव्हेंबर इसवी सन 1694 संताजी घोरपडे शंकराजी पंतांचा निरोप घेऊन जिंजीला जाण्याच्या उद्देशाने प्रथम हैदराबाद प्रांतात घुसले. पण औरंगजेबने आपल्यावर फौजबंद सरदार रवाना केले आहेत हे समजल्यावर त्या सरदारास चकवण्यासाठी त्यांनी हैदराबाद प्रांतातून जाण्याचे सोडून ते विजापूरच्या भागात गेले. औरंगजेब हिम्मत खान बहादूर संताजी घोरपडेच्या पाठीवर सोडला. पण हिम्मत खान बहादूर याचपाशी संताजीचा मोड करण्या एवढे सैन्य नव्हते, म्हणून त्याच्या मदतीस गाजीउद्दी खानास पाठवण्यात आले. 30 नोव्हेंबर 1694 रोजी हिम्मत खानाने संताजी घोरपडेंशी बाणूर गावाजवळ भूपाळगडाजवळ खानापूर तालुका आणि सांगली जिल्हा येथे लढाई केली. यात संताजींना माघार घ्यावी लागली. जानेवारी 1695च्या पहिल्या आठवड्यात रायचूरजवळ हिम्मत खान बहादूर आणि संताजींचे युद्ध झाले. त्यात दोन्हीकडील माणसे जखमी व घायाळ झाली. हिम्मत खानाशी संताजींच्या ज्या लढाया झाल्या त्या निर्णायक नव्हत्या, धावपळीच्या लढाया होत्या. गनिमी काव्याने शत्रूशी धावत पळत लढत दिल्याचे दिसून येते.
30 नोव्हेंबर इसवी सन 1870 श्रीमंत छत्रपती राजाराम महाराज साहेब यांचे 30 नोव्हेंबर 1870 रोजी फ्लॉरेन्स म्हणजेच इटली येथे निधन झाले. त्यावेळी त्यांची फ्लॉरेन्स येथे समाधी बांधली गेली.